लहानपणीच्या काही आठवणी आयुष्यभर मनात रेंगाळत राहतात. अशीच एक आठवण म्हणजे बैलपोळा. कारण आम्हाला एक कविता बैलपोळ्यावर होती जी यशवंत यांनी लिहिली होती आणि ती खूप सुरेख होती. कारण आजच्या दिवशी त्याची पूजा अर्चा, त्याला झूल चढवणं किंवा शिंग रंगवणं हे सगळं आपण करतो, तरीसुद्धा त्याच्या पाठीवर जे वळ असतात ते त्या झुलीच्या आत असतात आणि त्या जखमा त्याला सहनच कराव्या लागतात. जरी त्याची आज पूजा केली तरी उद्या ते पुन्हा पुन्हा तो शेतात काम करत असणार, पुन्हा तो शेतकरी राजाला मदत करत असणार. हे आयुष्य आहे त्याचं आणि हे आयुष्य त्यानं जगत जावं किंवा कसं जगतो हे यशवंत यांनी खूप छान प्रकारे सांगितले आणि ती मनाला मोहलेली किंवा अतिशय आवडलेली कविता प्रत्येक बैलपोळ्याला हमखास आठवण येणारी अशी, आणि ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. ती तुम्हालाही नक्की आवडेल अशी मी अपेक्षा.
शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार. राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझिम खेळती, मिरवीत नेती बैला लागी. डुल डुलतात कुणाची वशिंडे, काही बांडखोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगराच्या माळा, सण बैल पोळा ऐसा चाले. झुलीच्या खालती काय नसतील, आसुडांचे वळ उठलेले. आणि फुटतील उद्याही कडाड, असेच आसूड पाठीवर. जरी मिरवीती परी न्याहाळती, व्यसनी असती घट्ट पहा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे व्यसन खेचतील. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायाचे.